उमेदवारी जाहीर होताच आपल्यावर कारवाईचा बडगा, कपिल पाटील असं काही करतील याची कल्पना होती. शरद पवारांच्या भेटीनंतर बाळ्या मामा म्हात्रे यांनी हल्लाबोल केलाय. बाळ्या मामा म्हात्रे यांचं वक्तव्य, बाळ्या मामा म्हात्रे यांनी शरद पवार यांची भेट घेतली, या भेटीनंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. उमेदवारी जाहीर होताच आपल्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय.
प्रोसिजर चालू असताना हायकोर्टातून स्टे देखील आम्ही घेतलेला आहे, कारण याची कल्पना मला देखील होती की ज्यावेळेस माझी उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेस कपिल पाटील यांच्याकडून अशी कुठली तरी कारवाई केली जाईल अशा प्रकारची कल्पना असल्यामुळे मी अगोदरच तशा प्रकारच्या तयारीत होतो. आमचे वकील, माझे CA हे सर्व बोलणी केल्यानंतर 3 तासानंतर हे सर्व अधिकारी परत गेले.